नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. कधीतरी वेगळी चव म्हणून अशी शिमला मिरचीची रस्सा भाजी मी आज बनवणार आहे. रोज डाळ खाऊन जर कंटाळा आला असेल तर भातासोबत किंवा पोळीसोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अगदी रश्श्याची ही शिमला मिरचीची एकदम 5 मिनिटात होईल अशी ही शिमला मिरचीची भाजी करणार आहे. त्यासाठी 4 ते 5 शिमला मिरची घेतल्या, त्याचे मोठे मोठे काप करून घेतले. जो काही बियाचा भाग आहे तो मी काढून टाकला आहे आणि फक्त शिमला मिरची कट करून घेतली आहे. त्याचे मोठे मोठे असे काप करून घेतले आहे. हे बघा या पद्धतीने. आता मी फोडणीची तयारी करते. त्यासाठी मी तेल घेतलं आहे कढईमध्ये घालून, साधारणतः 1 चमचा तेल घातलं आहे. यामध्येच मी 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान फुटू द्यायची आहे, तडतडू द्यायची आहे, म्हणजे फोडणी छान बसते. आता मोहरी फुटल्यानंतर एक हिरवी मिरचीचे उभे काप करून घेतलेत मी 2, ते घालून घेतले. आता ह्यामध्येच जिरे मी 1 चमचा घालून घेतले. आता बारीक चिरून घेतलेले लसूण आहे 4 ते 5 पाकळ्या, त्याचे तुकडे मी घालून घेतले आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेतले आणि यामध्ये हळद पावडर मी घालून घेतली. आता ही फोडणी आपली तयार झाली. यामध्येच मी कट केलेल्या शिमला मिरच्या घातल्या. लाल तिखट मी घातलं नाही आहे लगेचच, कारण की ते जळून शकतं, त्यामुळे मी लगेच घातलं नाही. 1-2 मिनटासाठी आपल्याला ह्या फोडणीमध्ये ही शिमला मिरची परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ मी घालून घेतले आणि ह्या तेलाच्या फोडणीमध्ये मोहरी आणि जिरे आणि हळदीच्या फोडणीमध्ये 2 मिनटासाठी मी हे व्यवस्थित फ्राय करून घेते. 1-2 मिनटासाठी मी शिमला मिरची फ्राय करून घेतली आहे. 2 मिनटं फ्राय करून झाल्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट मसाले घालणार आहोत. हे बघा, आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घातले आणि आता काश्मीरी लाल मिरची अर्धा चमचा मी घातले. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत 1-2 मिनटं आणि नंतर यामध्ये गरम पाणी मी घालून घेणार आहे शिजण्यासाठी. थंड पाणी बिलकुल घालायचं नाही, चव बिघडते, त्यामुळे गरम पाणी मी साधारणतः अर्धा ग्लास गरम पाणी मी घालून घेतले आणि याला छान अशी उकळ काढून घेते आहे. उकळ काढल्यानंतर साधारणतः 70% भाजी ही शिजत आली की यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. हे बघा, ह्या पद्धतीने व्यवस्थित अशी उकळ काढून घ्यायची आहे. भाजीला छान तरी आली आहे. आता मंद आचेवर आपण ही उकळ काढून घेतोय. उकळ काढून झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे साधारणतः शेंगदाण्याचा कूट मी घालून घेणार आहे. हे बघा, मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि आता याची व्यवस्थित अशी उकळ काढून घ्यायची. अशी ह्या पद्धतीची शिमला मिरचीची भाजी कधीतरी खायला छान वाटते. जर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.